श्री अधिक मास महात्म्य अध्याय सतरावा कथासार. भारताच्या दक्षिणेस पैठण नावाचे पुण्यक्षेत्र आहे. अशा रम्यनगरीत धर्मशर्मा नावाचा एक ब्राह्मण राहत असे. तो सदाचारी, सुखसंपन्न, दयाळू होता. त्याची पत्नी परमपतिव्रता होती. दोघेही एकोप्याचे संसार करीत. कालांतराने त्या दोघांना वृद्धावस्था प्राप्त झाली. त्यांच्या पोटी संतान नव्हते. पूजन, विद्याबळ यांनी त्यांना श्रेष्ठत्व लाभले होते. मलमासाचे आगमन झाले. गौतमी तटावर सर्व नरनारी स्नानास जात. हे त्या ब्राह्मण पती पत्नीच्या दृष्टीस आले. ती मनात विचार करू लागली, सर्व लोक का बरे स्नानास जातात? माझ्या अंगात तर नदीतीरी स्नानास जाण्याची शक्ती नाही. आता कोणता उपाय करावा? अशा चिंतेने तिने मन ग्रासले. इतक्यात तिचे पती घरात आले. ती पतीला म्हणाली, स्वामी, माझा हा जन्मच व्यर्थ आहे. मलमासाचे पुण्य काही आगळेच असते. स्त्री, पुरुष, मुले, वृद्ध ब्राह्मण समुदाय नदीतीरी स्नानास जातात, पुण्याचारी सोहळ्याचे पालन करतात. विप्राच्या मनात करुणा उत्पन्न झाली. विप्र राजा संतोषाने स्त्रीस म्हणतो, आपले शरीरही आता म्हातार झाले आहे, तरी आपण त्रिरात्रीचे व्रत दोघे मिळून करूया. मग ते तळ्यावर एकमेकाचा हात धरून स्नानास गेले. प्रातःकाळी स्नान करून आले. तीळ तर्पण विधी पूर्ण करून दोघेही घरी गेले. ब्राह्मणास आपल्या शक्तीनुसार तांब्याच्या भांड्यातून अन्नदान, किंचित सुवर्णदान केले. ब्राह्मणास भोजन देऊन त्यांच्यासोबत भोजनाचा यथारुची आनंद लुटला. दोन दिवस अशा स्वरूपाचा विधी पार पाडला. तिसऱ्या दिवशी एक अद्भुत घटना घडून आली. अजून एक रात्र जायची होती. ते अपरात्रीच उठले, स्नान करायस तळ्याकडे निघाले. तेव्हा एक भले मोठे भूत त्यांच्या पुढे उभे राहिले. पुण्य प्राप्त व्हावे म्हणून व्रत करायला गेले तर अकस्मात हे अरिष्ट उभे राहिले. नशिबी काय काय आले कोणास ठाऊक. आम्हास पुण्य कुठून बरे प्राप्त होईल? आजचा स्नानाचा तिसरा दिवस, केशवा तूच आता विघ्नाचे निवारण कर रे, मनोमन प्रार्थना केली. तो पिशाच जवळ येऊन उभे राहिले. त्या ठिकाणी कुठून का आलास, कृपया मला सांगशील का? विप्राचे बोलणे ऐकून पिशाच बोलू लागले, तुझ्या दर्शनाने मी पावन झालो आहे. पूर्वजन्मीचा मी धन्वंतर सावकार, परंतु स्वप्नातही दानधर्म केले नाही. मग हरिकीर्तन, संत दर्शन त्या बाबी तर दूरच राहिल्या. सदा सर्वदा माझे मन द्रव्याकडे झेप घेत असे.
विप्रभोजन तर तिळभरही घडले नाही. दुष्काळ पडला. माझे शरीर दुःखाने जर्जर झाले. मला मृत्यू आला. यमदूताने मला चांगले झोडपून काढले. कुंभपाकावी चाचणी झाली, तेथे मला बराच जाच झाला. मग त्यांनी मला ढकलून दिले. चांडाळ योनीत मी जन्मास आलो. तिसरा जन्म मला भिल्लाचा मिळाला. पुराणिकांना मी जीवे मारित असे, साधू संतांचा द्वेष करीत असे. परद्वाराचे कितीतरी पाप माझ्या हातून घडले. क्षयरोग माझ्या नशिबी आला, त्यातच माझा मृत्यू झाला. तीस सहस्त्र वर्षे माझ्या यातनांचा भोग माझ्या नशिबी आला. मला पिशाची योनी प्राप्त झाली. तुझ्या दर्शनाने या जाचातून मला मुक्ती मिळेल असे वाटते. विप्राचे हृदय कळवळले. तो विप्र म्हणाला, मी गरीब ब्राह्मण आहे, माझ्याजवळ धन नाही. स्त्री रात्रीचे मी स्नान संकल्प केला आहे, त्यातले दोन दिवस संपले, उरला आता एक दिवस. आम्ही आता स्नान करून लगेच परत येतो, तोवर तू येथेच थांब. पिशाच तेथेच रस्त्यावर बसले. सर्व कर्मे आटपून तो ब्राह्मण ब्राह्मण परत आला. पिशाचची व्यक्ती म्हणाली, दयागणा, माझ्यावर दया करा, मला या जाचातून सोडवा. ब्राह्मणाने हातात उदक घेतले. हे महापुरुषा, मी केलेल्या त्रिरात्रीच्या व्रतपुण्याचे तुला दान करीत आहे. इतक्यात चमत्कार झाला. स्वर्गातून भूतलावर विमान उतरले. त्यातून चतुर्भुज विष्णुगण बाहेर आले. तेजोमय मूर्ती बघून पिशाच्याचे डोळे दिपले. पिशाच्याला दिव्य देह प्राप्त झाला. त्याला लगेच विमानातून स्वर्गलोकी नेण्यात आले. ब्राह्मणाने मग पुन्हा त्रिरात्रीचे व्रत केले. पुढे त्याचाही उद्धार झाला. इति श्री अधिक मास महात्म्य सप्तदशोध्याय समाप्त. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.